नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दैनंदिन जीवनात जी वाक्य आपण नियमितपणे बोलत असतो, रेग्युलर बोलत असतो, तीच वाक्य इंग्रजीच्या माध्यमातून कशी बोलावी यासाठी आजचा आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 40 वाक्य इंग्लिश टू मराठी म्हणजे इंग्रजी वाक्य आपल्या मातृभाषेच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारची वाक्य आहेत. आता ही वाक्य दैनंदिन जीवनामध्ये बोलली जात असतात, परंतु आपल्याला ज्ञात नसतात आणि म्हणून ती आपल्याला माहिती होण्याच्या दृष्टिकोनाने आजचा व्हिडिओ आपण संपूर्ण पहा, म्हणजेच ती वाक्य आपल्या सर्वांना समजायला मिळतील. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच काय, तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोलद्वारे आपण काही प्रश्न घेतोय, प्रश्न उत्तरे घेतोय. पोलच्या माध्यमातून जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्न कुठेतरी तुम्ही नोंद करून ठेवा. एक सेपरेट वही घातली तरी पण चालेल, त्यामध्ये नोट डाऊन करून ठेवला तरी चालेल, कारण ते आपल्याला आपल्या सामान्य ज्ञानासाठी खूप महत्त्वाचे ठरू शकतात. स्पर्धात्मक युगाचा आपण विचार केला तर आपल्याला स्पर्धात्मक युगामध्ये टिकायचं असेल तर जे काही जनरल नॉलेज असतं ते सुद्धा आपल्याला माहिती असावं आणि त्याच्या दृष्टिकोनाने पोलद्वारे विचारलेले प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून ते सोडवा, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि त्याची नोंद ठेवा. ओके, रोज सकाळी आपण 7 वाजता पोलचे जे काही प्रश्न असतात ते आपण पब्लिश करत असतो आणि म्हणून नक्कीच सर्वांनी ते प्रश्न सोडवा, त्याला व्यवस्थित रिस्पॉन्स द्या आणि तुमच्या माहितीसाठी ते संग्रहित करून ठेवा, म्हणजेच ती माहिती तुम्हाला चिरकाल वापरता येईल. ठीक आहे, तर आजचा जो काही व्हिडिओ आहे दैनंदिन जीवनातील नियमितपणे वापरली जाणारी जी वाक्य आहेत ती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, इंग्लिश टू मराठी. ओके, तर वेळ न घालवता आपण लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. पहा पहिला वाक्य.
आपला पहिला सेंटेन्स आहे underline the sentence. Underline the sentence means वाक्यांना अधोरेखित करा. यातील महत्वाचे जे काही शब्द आहेत ते आपल्याला माहिती असावेत, जेणेकरून आपण त्या वाक्याची रचना समजून घेऊ शकतो. सेकंड सेंटेन्स पहा, set the alarm. Set the alarm means alarm लावा. ओके, नेक्स्ट पहा, give an example of a great leader. Give an example of a great leader म्हणजेच एखाद्या महान व्यक्तीचे उदाहरण द्या.
नेक्स्ट पहा, Read till midnight. Read till midnight म्हणजे मध्यरात्रीपर्यंत वाचा. मिड नाईट म्हणजेच मध्यरात्र. ओके, रीड म्हणजे वाचणे. नेक्स्ट सेंटेन्स पहा, Pay the money now. Pay the money now. Pay म्हणजेच देणे, मनी म्हणजे पैसे, नाव म्हणजे आत्ता. आत्ता पैसे द्या. ओके, नेक्स्ट पहा, Close the cupboard. Close the cupboard means कपाट बंद करा. Next, name the fruits. Name the fruits म्हणजेच फ्रुट्स म्हणजे फळ, नेम म्हणजे नावे. नेम the fruits म्हणजेच फळांना नावे द्या. फळांना नावे द्या. नेक्स्ट सेंटेन्स पहा, Prevent animals. Prevent animals. Prevent म्हणजे जोपासना करणे किंवा संवर्धन करणे. प्राण्यांचे संवर्धन करा म्हणजे प्राण्यांचे जोपासना करा. ओके, नेक्स्ट सेंटेन्स पहा. खूप गमतीशीर अशा ह्या स्लाइड बनवलेल्या आहेत. Plant trees around fields. Plant trees around fields म्हणजेच शेताच्या सभोवती झाडे लावा. प्लांट ट्रीज म्हणजे झाडे लावणे, अराउंड फील्ड्स म्हणजे शेताच्या सभोवती. ओके, नेक्स्ट सेंटेन्स पहा. Give scientific reason. Give scientific reason. Give म्हणजे देणे, सायंटिफिक म्हणजे वैज्ञानिक, रिझन म्हणजे कारण. शास्त्रीय कारण द्या किंवा वैज्ञानिक कारण द्या. नेक्स्ट पहा, Come in or go out. Come in or go out म्हणजेच आत या किंवा बाहेर जा. कम इन म्हणजे आत या, ऑर किंवा गो आउट बाहेर जा. नेक्स्ट सेंटेन्स पहा, Try to do better. Try to do better म्हणजेच चांगले करण्याचा प्रयत्न करा. ओके, ट्राय टू म्हणजे प्रयत्न करा, do better चांगले करण्याचा. Next, Take it or leave it. Take it or leave it. Take म्हणजेच घेणे. ओके, ते घ्या किंवा सोडून द्या. ते घे किंवा सोडून दे. Next, keep the teeth clean. Keep the teeth clean म्हणजेच दात स्वच्छ ठेवा. नेक्स्ट पहा, Send a telegram. Send a telegram म्हणजेच तार पाठवा. नेक्स्ट पहा, 16 number sentence, Handle the book carefully. Handle the book carefully. Handle म्हणजे हाताळणे, बुक म्हणजे पुस्तक आणि केअरफुली म्हणजेच व्यवस्थितरित्या किंवा काळजीपूर्वक. पहा, पुस्तक काळजीपूर्वक हाताळा. पुस्तक काळजीपूर्वक हाताळा. Next sentence, Return the book within 7 days. Return the book within 7 days म्हणजेच 7 दिवसात पुस्तक परत द्या. 7 दिवसात पुस्तक परत द्या. नेक्स्ट पहा, Nod your head. Nod your head म्हणजेच तुमचे डोके हलवा. तुमचे डोके हलवा. नॉड म्हणजेच हलवणे, हेड म्हणजेच डोके. ओके, नेक्स्ट पहा, Reply please. Reply please म्हणजेच उत्तर द्या किंवा प्रतिसाद द्या, रिस्पॉन्स आपण त्याला म्हणू शकतो. Next, wake me up. Wake me up, मला उठवा. Wake me up, मला उठवा. Next, 21 number sentence, shut up. Shut up. Shut up म्हणजेच गप्प बसा. ओके, नेक्स्ट पहा, Hand over. Hand over. Hand over म्हणजेच कारभार द्या. हँड ओव्हर म्हणजे कारभार द्या. नेक्स्ट सेंटेन्स पहा, Speak softly, don't shout. Speak softly, don't shout म्हणजेच हळू बोला, ओरडू नका. हळू बोला, ओरडू नका. 24 number sentence, keep smiling. Keep smiling म्हणजेच स्मित हास्य करा. कीप स्माइलिंग म्हणजेच स्मित हास्य करा. नेक्स्ट सेंटेन्स पहा, 25 number, make a complete sentence. Make a complete sentence. Make म्हणजेच बनवणे, कम्प्लीट म्हणजे पूर्ण आणि सेंटेन्स म्हणजेच वाक्य. Make a complete sentence म्हणजेच वाक्य पूर्ण बनवा. ओके, नेक्स्ट सेंटेन्स पहा, Peep into the room. Peep into the room. Peep म्हणजेच डोकावणे, इंटू म्हणजेच खोलीमध्ये, मध्ये, रूम म्हणजे खोली. खोलीमध्ये डोकावून पहा. खोलीमध्ये डोकावून पहा. Next sentence, control the speed of your vehicle. Control the speed of your vehicle म्हणजेच तुमच्या गाडीचा वेग नियंत्रणात ठेवा. तुमच्या गाडीचा वेग नियंत्रणात ठेवा. मित्रांनो, हे जे काय वाक्य आहे ते आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरत असतो आणि म्हणून आपल्याला हे वाक्य माहिती असावे. ओके, त्यासाठी समजून घ्या. नेक्स्ट सेंटेन्स पहा, Do as you wish. Do as you wish म्हणजेच काय? तुझी इच्छा आहे तसे कर. तुझी इच्छा आहे तसे कर.
Next, 29 number, advise me. Advise me म्हणजेच मला सल्ला द्या. ॲडवाइज मी, मला सल्ला द्या. नेक्स्ट पहा, deal with your customers carefully. Deal with your customers carefully म्हणजेच तुमच्या ग्राहकांशी काळजीपूर्वक वागा. Next, stay away from cunning peoples. Stay away from cunning people म्हणजे दुष्ट लोकांपासून दूर राहा. दुष्ट लोकांपासून दूर राहा. नेक्स्ट सेंटेन्स पहा, sharpen your answering capability. Sharpen your answering capability म्हणजेच तुमची उत्तर देण्याची क्षमता वाढवा. Okay, next, enhance your memory. Enhance your memory म्हणजेच तुमची स्मरणशक्ती वाढवा. Next, tell me straight. Tell me straight म्हणजेच मला सरळ सांगा. नेक्स्ट सेंटेन्स पहा, act your age. Act your age पहा, तुमच्या वयाला शोभेल असं वाग. तुझ्या वयाला शोभेल असं वाग. Next sentence, shake the bottle before use. Shake the bottle before use. वापरण्यापूर्वी बाटली हलवा. वापरण्यापूर्वी बाटली हलवा. नेक्स्ट सेंटेन्स पहा, store medicine in a cool and dry place. Store medicine in a cool and dry place म्हणजेच थंड आणि कोरड्या ठिकाणी औषध ठेवा. हे आपल्याला डॉक्टर सुद्धा सल्ले देत असतात. ओके, नेक्स्ट सेंटेन्स पहा, add sugar according to taste. Add sugar according to taste म्हणजेच चवीनुसार साखर मिसळा. चवीनुसार साखर मिसळा. सेकंड लास्ट सेंटेन्स पहा, give money with your right hand. Give money with your right hand म्हणजेच उजव्या हाताने पैसे द्या. उजव्या हाताने पैसे द्या. And last sentence, 40 number, stay indoors during the solar eclipse. Stay indoors during the solar eclipse म्हणजेच सूर्यग्रहण असताना घरात थांबा. Stay indoors during the solar eclipse, सूर्यग्रहण असताना घरात थांबा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण स्लाइड शोच्या माध्यमातून आपण 40 वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य समजून घेतलेत आणि ह्या वाक्याचा प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये आपण वापर करत असतो, बोलत असतो, म्हणून ते आपल्याला माहिती असावेत. यासाठी आपल्या समोर आजचा व्हिडिओ सादर केलेला होता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, व्हिडिओ लाईक करून अधिकाधिक शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत येऊ शकेल. ओके.